हाय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं या आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये. ज्या स्वामी भक्तांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला असेल त्या स्वामी भक्तांचे मी मनापासून आभार मानते. स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे 10 अनमोल विचार नक्कीच वाच. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामी समर्थांचे हे 10 विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ म्हणजेच अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपले पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून टाकतील. चला तर बघूया श्री स्वामी समर्थांचे हे 10 अनमोल विचार. 1. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची धाव घे. 2. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. 3. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. 4. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. 5. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. 6. कोणी तुझे काहीही ऐकून घेत नसेल तर मला सांग. 7. माझ्याजवळून जे त्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोचेल. 8. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण, सत्यात उतरवायचा प्रयत्न कर.
9. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तो आता देत आहे काहीच न सांगून. 10. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. मित्रांनो, आपले दुःख हे स्वामींना सांगायचं, 20 मिनटं स्वामींच्या पुढे बसायचं आणि सांगायचं, स्वामी माझं असं आहे. तुम्ही स्वामी प्रत्येकाला पाठबळ करत असतात, मार्ग दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करतात. स्वामी प्रत्येकाला फूल नाही तर फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न करीत असतात. स्वामी भक्तांनो, ज्याने कोणी आपला भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.